वृश्चिक राशी जुलै महिन्यात मोठा स्फोट होणार. तुमच्या आयुष्याच्या बाबतीतल्या या दोन मोठ्या घटना घडणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी दोन हजार पंचवीसचा जुलै महिना अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. हा महिना काही लोकांच्या आयुष्यात मोठा स्फोट घडवून आणणार आहे, म्हणजे असा बदल जो तुमचं संपूर्ण आयुष्यच एका वळणावर आणून ठेवेल. या लेखात आपण साध्या आणि सुस्पष्ट मराठी भाषेत वृश्चिक राशीच्या आयुष्यात होणाऱ्या दोन मोठ्या घटनांचं सखोल आणि सविस्तर विश्लेषण करणार आहोत. हे फक्त ज्योतिषशास्त्र नव्हे, तर तुमचं अंतर्मन समजून घेण्याचं साधनही आहे. घटना क्रमांक एक, नातेसंबंधातील मोठा स्फोट. घटना काय असणार? वृश्चिक राशीच्या सप्तम सहचर्य, अष्टम गुपिते संकट आणि द्वादश वियोग परतावा भावात विशिष्ट ग्रहांचा संयोग होतोय. यामुळे विवाह किंवा प्रेमसंबंधात मोठा बदल येईल. जुना प्रेमसंबंध तुटू शकतो. फसवणूक उघड होऊ शकते. विश्वासघात होण्याची शक्यता. प्रिय व्यक्तीकडून मानसिक धक्का. काहींच्या बाबतीत घटस्फोट, ब्रेकअप किंवा घटस्फोटाची प्रक्रिया सुरू होईल. मानसिक परिणाम. या घटना वृश्चिक राशीच्या लोकांना भावनिकरित्या हादरवून टाकतील, कारण हे लोक जेव्हा एखाद्यावर प्रेम करतात तेव्हा अगदी जीव ओवाळून टाकतात. त्यांचा संयम टिकतो, पण जेव्हा सीमारेषा ओलांडली जाते तेव्हा ते उधळून टाकतात. हे लोक गुप्त भावनांमध्ये जगतात आणि विश्वासघात त्यांचं अंतरंग फाडून टाकतो. अनेक दिवस, आठवडे किंवा महिने मनात घोळणाऱ्या शंका या काळात सत्यात उतरण्याची शक्यता. आध्यात्मिक अर्थ, शिवाच्या तिसऱ्या डोळ्याचा जागर जसा सर्व काही भस्म करून टाकतो, तसाच हा अनुभव तुमचं जुने मायाजाल नष्ट करून तुम्हाला सत्याकडे नेईल. नात्यांमधून मुक्त होणे म्हणजे तुमच्या आत्म्याची एक प्रकारे उन्नती होय. तुटलेली माणसे आपल्याला शिकवतात की कोण टिकतं आणि कोण स्वार्थासाठी येतं. उपाय, हनुमान चालिसा दररोज एकवीस वेळा पठण करा. शुक्ल पक्षातील शुक्रवारला तुळशीपुढे दीप लावा. अपमान होऊनही शांत राहा, प्रतिक्रिया देण्याआधी विचार करा. गुलाबाच्या फुलांचा हार शिवलिंगावर अर्पण करा. ब्रह्ममुहूर्तात सकाळी चार ते पाच ध्यानधारणा करा, मन शांत होईल. पिंपळाच्या झाडाभोवती सात प्रदक्षिणा घाला. ओम नमः शिवाय जपा. घटना दोन, करिअर किंवा व्यवसायात अचानक वळण. काय होऊ शकतं? जुनी नोकरी अचानक सुटू शकते. बिझनेस पार्टनर विश्वासघात करू शकतो. अचानक मोठी संधी मिळू शकते, पण तिचं स्वरूप धोकादायक असेल. विदेशाशी संबंधित संधी, पण अनपेक्षित खर्चही. जुन्या सहकाऱ्यांकडून स्पर्धा निर्माण होईल. तुमच्या मेहनतीवर दुसरे व्यक्ती श्रेय घेतील. जर तुम्ही सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करत असाल तर निर्णय विलंबित होऊ शकतो, पण अनपेक्षित यश देखील येईल. ग्रहस्थिती, मंगळ व राहू यांचा दृष्टिकोन अष्टम भावात असताना साडेसातीची छाया जर अजून असेल तर खूप स्फोटक स्थिती तयार होते. गुरु आणि शनीमध्ये यम गुरु संयोग तयार होतोय, जे नियतीच्या बंद दारांना उघडतो पण धडकी भरवणारा अनुभव देतो. पूर्णांक चौदा शतांश जुलैच्या सुमारास गुरु अस्त होतोय आणि तो एक प्रकारे मार्गदर्शन कमी होणे दर्शवतो. पूर्णांक बावीस शतांश जुलैच्या सुमारास मंगळ आणि चंद्र आमने सामने येतील, निर्णयात गोंधळ वाढेल.
याचे सकारात्मक परिणाम, जोखीम पत्करली तर मोठं यश मिळू शकतं. जो बिझनेस बंद करायचं ठरवत होता त्याला नवीन आयुष्य मिळू शकतं. आत्मनिर्भर होण्याचं वळण, स्वतःच्या पायावर उभं राहण्याची संधी, नवीन कौशल्य शिकण्याचा मार्ग, विदेश प्रवासाची, वर्क विसाची शक्यता. सावधगिरी, कुठल्याही कागदावर स्वाक्षरी करताना तीन वेळा वाचा. मोठा व्यवहार करताना वडीलधाऱ्यांचा सल्ला घ्या. विश्वासात घेऊन निर्णय घ्या, एकट्याने हट्टाने पाऊल उचलू नका. क्रोधावर नियंत्रण ठेवा, विशेषतः ऑफिसमधील वादात शांत राहा. सोशल मीडियावर तुमच्या यशाबद्दल भरभरून पोस्ट टाकू नका, नजर लागू शकते. आठवड्यावारी भविष्यवाणी. एक ते सात जुलै मानसिक खळबळ वाढेल, काही संबंध तुटण्याची शक्यता, जुनं मनातलं दुःख उफाळून येईल. आठ ते जुलै चौदा फसवणूक किंवा पुरावा मिळण्याची शक्यता. नोकरीत गोंधळ, बॉसशी मतभेद, हनुमान चालिसा आणि गायत्री मंत्र जप लाभदायक ठरेल. पंधरा ते जुलै एकवीस आध्यात्मिक उन्नतीची वेळ, एखाद्या गुरुशी भेट होण्याची शक्यता, अंतर्मनातील उत्तर मिळतील. बावीस ते जुलै एकतीस नवा मार्ग सुरू होईल, संधीचं सोनं होईल. विदेशाशी संबंधित संवाद किंवा अर्ज, बिझनेस रिस्टार्ट किंवा नवीन उपक्रमाची सुरुवात. मानसिक आध्यात्मिक शिक्षण, जो विश्वासघात करतो तो तुमचा शत्रू नसतो, तो तुमचा गुरु असतो. जे दुखावतं तेच शिकवतं. वृश्चिक राशी हे पुनर्जन्माचं प्रतीक आहे. तुम्ही कोसळता पण पुन्हा उभे राहता. तुम्ही स्वतःला जितकं समजून घ्याल तितकं ब्रह्मदेव तुम्हाला उंच नेईल. मी कुणासाठी नाही झुकणार ही वृत्ती ठेवत पण आत्मपरीक्षण करत पुढे चालत रहा. देव सर्व काही पाहतोय. आजचा धक्का उद्याचं तेज बनवतो. खास वैयक्तिक उपाय फक्त वृश्चिक राशीसाठी. एक. शनिवारी काळ्या कुत्र्याला पोळी खाऊ घाला, शनीचा प्रभाव सौम्य होतो. दोन. मंगळवारी भस्म लावून श्रीरामाचे नामस्मरण करा, मंगळ शुद्ध होतो. तीन. महादेवाच्या मंदिरात ओम त्र्यंबकम यजामहे जप करा एकशे आठ वेळा. चार. एक वेळ नम्रपणे शत्रूला क्षमा करा, स्वतःचा दर्जा वाढतो. पाच. घरात रोज गूळ आणि पाण्याने तांदूळ शिजवून गरजू माणसाला द्या, पितृदोष कमी होतो. शेवटचे शब्द, वृश्चिक राशीच्या लोकांनी दोन हजार पंचवीसच्या जुलै महिन्याकडे एक संधी म्हणून पाहावं. या दोन मोठ्या घटना तुम्हाला तोडतील पण पुन्हा बनवतील. तुम्हाला जो नात्यात धोका मिळेल त्यातून तुम्ही खरी नाती ओळखाल आणि जो करिअरमधला स्फोट असेल तो तुम्हाला स्वतःच्या ताकदीवर उभं राहण्याचं बळ देईल. हे सर्व अनुभव तुम्हाला शक्तिशाली वृश्चिक बनवण्यासाठीच आहेत. हे बदल जेवढे वेदनादायक तेवढेच आत्मप्रबोधन करणारे असतील. जुलैचा हा स्फोटक महिना तुमच्यासाठी एक नवीन अध्याय सुरू करेल, अश्रू, सत्य आणि आत्मविश्वासाच्या शिलालेखावर आधारलेला. जुलै महिना स्फोटक बदलांचा पण नवजीवनाचा, वृश्चिक राशीसाठी अमूल्य संधी. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.